आवादा कंपनी जो विडा शिवारात आवादा कंपनीच्या जो विंड टर्बाईन होती त्याच्यातून 14 आरोपींनी केबल चोरी केली होती, कॉपर वायर केबल. आणि त्यावेळेस जो गार्ड्स होते त्यांना तिथे बांधून ठेवला होता, त्यांच्यावर मारहाणसुद्धा केली होती, असा तक्रार त्यांनी आम्हाला दिली होती. त्यामध्ये एकूण 12,87,000चा त्यांचा मुद्देमाल गेला होता. हा तक्रार घेतल्यानंतर आमच्या जो पोलीस स्टेशन आणि आमच्या जो LCBची टीम आहे त्याच्या बाबतीत ते काम सुरू केले होते. आणि LCBची टीमनी आज 14 तारीखला एकूण 10 आरोपी निष्पन्न केलेले आहे. 10 आरोपीपैकी 4 आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे आणि एकूण 11,58,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. 4 आरोपी आणि हे जे पूर्ण टोळी आम्ही निष्पन्न केलेले आहे त्यामध्ये आणखीन 3 गुन्हे उघडकीस आलेले आहे. एक गुन्हा नेकनूरचा आहे, नेकनूरचा गुन्हा नंबर 11/25, त्यामध्ये ट्रान्सफॉर्मरची केबल वायरची चोरी गेली होती, तो उघडकीस आणलेला आहे. त्याच्यानंतर केज पोलीस स्टेशनला मस्साजोग येथील आवादा कंपनीचा अजून एक दुसरा केबल चोरीचा गुन्हा होता, तो पण उघडकीस आणलेला आहे. पाटोदा पोलीस स्टेशन हद्दीत <clears throat> कॉपर केबल वायर चोरीचा एक गुन्हा होता 2024चा, तो पण उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये आता जो 4 आरोपी अटक आहे त्यांचे नाम आहे बबन सरदार शिंदे, धनाजी रावजी काळे, मोहन हरी काळे, लालासाहेब सखाराम पवार. त्यामध्ये बबन शिंदे हा बीडचा राहणारा आहे आणि बाकीचे 3 आरोपी धाराशिवचे राहणार आहे, वाशी तालुकाचे. हा पूर्ण केसमध्ये आमची जो टीम होती ते टीम आपला लोकल क्राईम ब्रांचची टीमनी त्यामध्ये काम केलेलं आहे आणि लोकल क्राईम ब्रांचचे इन्स्पेक्टर उस्मान शेख, त्याच्यानंतर API Vijay, PSI Mahesh, head constable Raju, grade PSI Hanumant, head constable Mahesh, head constable Tushar आणि हेड कॉन्स्टेबल गणेश.
म्हणायला पाहिजे. फोटो सेशन.
इसमें कोई सिंगल मैचिंग नहीं होता है.
जे फोटो मला येतात म्हणजे.
एकच मिनिट.
आम्ही इथं बीड शहरात सिव्हिलला 11 तारखेला आलो होतो. माझ्या पत्नीचं डिलिव्हरीचं पेशंट घेऊन आलेलो होतो. तर त्यांनी आम्ही 2 दिवस औषध नसल्यामुळं लेट झालं आमचं. तर ज्या दिवशी औषध काल 13 तारखेला औषध आलं तर त्यांनी 5 वाजता सोडलं. 5 वाजल्यापासून तिची साडे म्हणजे 11:45ला डिलिव्हरी झाली, ती पण नॉर्मल झाली. तिची ब्लडिंग जास्त झाल्यामुळे सरांनी आम्हाला सांगितलं नाही की ब्लडिंग पूर्ण अंगातून निघल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला फक्त 2 थेंब हे ब्लड दिला आणि तिथून पुढं आम्हाला बाळाला ॲडमिट करायला म्हणा, इंजेक्शन आणायला आम्ही असं बाहेर गेलो. त्यावेळेस माझ्या पेशंटचं, माझ्या पत्नीची डेट झाली. ह्यांनी आमच्याकडून समजा कागदावर लिहून हे घेतलं आणि पुन्हा नंतर आम्हाला त्यांनी समजा झाल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की डेट झाली म्हणून.
पण डिलिव्हरी व्यवस्थित करतो म्हणून काय त्यांनी म्हणले होते आणि कशाबद्दल कोणी पैसे मागितले होते आणि किती पैसे दिले होते?
हां, तर ते म्हणले होते की डिलिव्हरी व्यवस्थित करू, आम्हाला काय चहा पाण्याला द्या म्हणून असे पण म्हणले होते लेडीज. तर आम्ही त्यांना 2000 रुपये पण दिले त्यांना.
तरी पण त्यांनी व्यवस्थित केली नाही?
तरी पण नाही व्यवस्थित झाली.
अच्छा, डॉक्टरांनी काय सांगितलं, कशामुळे झालं म्हणून सांगितलं?
हां.
डॉक्टरांनी कशामुळे झालं म्हणून सांगितलं?
ते ब्लडिंग जास्त गेल्यामुळं. तर त्यांनी एक ब्लड ज्यावेळेस जास्त वाहत होता त्यावेळेस त्यांनी सॅम्पल द्यायला पाहिजे होतं ना, तर सॅम्पल नाही दिलं त्यांनी. त्यांनी काय केलं, अगोदर बाहेरची प्रोसिजर, बाळाला ॲडमिट करणं हो, समजा ह्या प्रोसिजर करण्याच्या अगोदर माझ्या मालकिनीचं ब्लड जास्त चाललं होतं ना, तर त्यांनी सॅम्पल अगोदर द्यायचं होतं.
ते बघायला पाहिजे.
मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो. त्यांनी ती दिलेली नाही, अगोदर बाहेरची प्रोसिजर दिली आम्हाला.
म्हणजे हलगर्जीपणा केला.
हलगर्जीपणा जास्त केला. आणि मी माझी सासूबाई होत्या, तर त्या असं म्हणल्या की माझ्या मुलीचं ब्लड जास्त चाललं आहे, तर ते त्यांना काय म्हणले की हे काम कर तू बाई, ए बाई तू काम हे कर, तू इथं ऑपरेशन कर, आम्ही घरी जाऊन बसतो म्हणून असे बोलले ते.
उद्धटपणाचे बोलणं.
उद्धटपणाची भाषा केली ती.